वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar आणि नारळी पौर्णिमा एकोणीस तारखेला आहे आणि त्यानिमित्त मी आपल्याला व्यवस्थित सविस्तर माहिती नारळी पौर्णिमेबद्दल सांगणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही माहिती समजून घेण्याच्या आधी Anand Pimpalkar Anandi Vastu हे यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक जरूर करा. आपल्या संस्कृतीमध्ये स्त्रीला देवी मानलं जातं. अशी ही देवतुल्य स्त्री भावाला राखी बांधण्यापूर्वी त्याच्या कपाळावरती टिळा लावते. हा टिळा फक्त मस्तकाच्या आधाराचा नसून भावाच्या मस्तकातील सद्विचार आणि सद्बुद्धी जागृत राहण्यासाठीची पूजा आहे. सामान्य डोळ्यांनी आपण जे पाहू शकत नाही ते सर्व विकार, भोग, लोभ, मत्सर, वासना, द्वेष, राग या गोष्टींकडे भावानं तिसऱ्या डोळ्यानं पाहावं या हेतूने बहीण भावाला टिळा लावून त्रिलोचन बनवते. इतका त्या टिळ्याचा खोल अर्थ आहे. राखीचा धागा हा देखील नुसता सुताचा दोरा नाही, तर ते एक शील, स्नेह, पवित्रता, वचन आणि शब्दाचं एक भांडार आहे की जे रक्षण करणार आहे. सतत संयमी ठेवणारे पुरुषार्थाचं पवित्र बंधन आहे. या एवढ्याशा धाग्यानं कित्येक मन जुळून येतात, त्यांना भावनांचा ओलावा मिळतो आणि मन प्रफुल्लित होतं. एकमेकांना जोडणारा असा हा सण इतर कोणत्याही धर्माच्या संस्कृतीत नाही. सामाजिक ऐक्याची भावना जागृत ठेवण्यासाठी अशा प्रकारचे सण हे खूपच महत्त्वाचे असतात. याला ऐतिहासिक पार्श्वभूमी तर आहेच आहे, पण याला पौराणिक पार्श्वभूमी देखील आहे. राखी पौर्णिमा म्हणजे रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या अतूट आणि उत्कट प्रेमाची आठवण करून देणारा दिवस. भावाचा उत्कर्ष व्हावा आणि भावाने आपलं रक्षण करावं ही यामागची मंगल मनोकामना असते. या दिवशी बहीण आपल्या भावाला मंगल स्नान घालते आणि औक्षण करते, त्याच्या हातावर राखी बांधते आणि दीर्घायुष्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना करते. राखी बांधून घेत असताना सुद्धा भाऊ तिला सर्व बाजूने संरक्षण देण्याची ग्वाही देत असतो. संपूर्ण भारत देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हा सण साजरा केला जातो. ज्यांना बहीण नाही त्यांनी आपल्या मुलीकडून किंवा कोणत्याही स्त्रीकडून राखी बांधून घेऊ शकता. ज्या बहिणींना भाऊ नाही त्या घरातल्या पूजेमध्ये जो असलेला भगवान श्रीकृष्ण आहे त्याला किंवा सद्गुरूंना भाऊ समजून राखी बांधू शकतात. ज्या पद्धतीने भावाला औक्षण केले जाते त्याच पद्धतीने श्रीकृष्णाला किंवा आपल्या सद्गुरूंना औक्षण करून राखी बांधावी. अगदी शक्य नसेल तर चंद्राला सुद्धा औक्षण करावे. अर्थात चंद्राला चांदोमामा उगेच म्हटलंय का? तसंच पारंपरिक पद्धतीने आपल्याकडे चांगल्या मुहूर्तावर बहीण भावाने पूर्व पश्चिम बसावं. बहिणीचं तोंड पूर्वेला असावं, भावाचं तोंड पश्चिमेला असावं. पाटाभोवती रांगोळी काढावी. सर्वप्रथम शास्त्रशुद्ध पद्धतीने भावाला तिलक करून औक्षण करावे. मग भावाच्या उजव्या मनगटावर राखी बांधावी. औक्षण व राखी बंधनानंतर भावाने बहिणीला काहीतरी भेटवस्तू द्यावी. दिलीच पाहिजे असे काही नाही, आशीर्वाद दिला तरी चालतो, पण काहीतरी जरूर द्यावे. त्यानंतर वयोमानानुसार म्हणजे बहीण मोठी असेल तर भावाने आणि भाऊ मोठा असेल तर बहिणीने त्यांच्या एकमेकांच्या पाया पडावे.
राजस्थानमध्ये हा सण प्रमुख सण म्हणून मानला जातो. या पौर्णिमेला पौती पौर्णिमा असं तिकडे म्हणतात. राजस्थानमध्ये पारंपरिक पद्धतीने राखी बनवली जाते बनवली जाते. जाते कापसाच्या सुताच्या नऊ सुती करून तिला आठ, बारा किंवा चोवीस गाठी मारतात आणि त्या प्रत्येक ठिकाणी ब्रह्मा, विष्णू, महेश, ओंकार, सूर्य, नवग्रह इत्यादीचं आवाहन करून हे पौत पहिल्यांदा देवाला वाहतात आणि नंतर तसलीच पौती बनवून कुटुंबातल्या माणसांच्या मनगटावर बांधली जातात. अशा पद्धतीने सगळीकडे अशा प्रकारचा हा पवित्र सण साजरा केला जातो. रक्षाबंधनाची सुरुवात केव्हा झाली याबद्दल निश्चित असं नाही, पण भरजरी ग पीतांबर दिला फाडून द्रौपदीसी बंधू शोभे नारायण हे आपण ऐकलेलंच आहे. याशिवाय इंद्राची सुद्धा एक आख्यायिका आहे की पूर्वी देवदानवाच्या युद्धात दानवांच्या शक्तीपुढे देवांचं काही चालत नसे. दानवांचा राजा जो वृत्रासूर होता यानं देवांचा राजा इंद्र याला युद्धाचं आव्हान दिलं. इंद्र आपले वज्र घेऊन युद्धास निघाला. त्यावेळी इंद्राला विजय मिळावा म्हणून त्याची पत्नी शुची हिने विष्णूकडून मिळालेला एक दोरा हातावर बांधला. त्या राखीच्या प्रभावाने इंद्राला त्या युद्धात विजय मिळाला आणि त्याचं मिळ गेलेलं वैभव प्राप्त झालं. त्या दिवशी श्रावण पौर्णिमा होती, तेव्हापासून रक्षाबंधनाचा हा सण सुरू झाला. अर्थातच द्रौपदीचं श्रीकृष्णाने रक्षण केलं. तिने हाताची साडी बांधून त्याच्या हाताला बांधली होती आणि म्हणून ज्यावेळेस वस्त्रहरण झालं त्यावेळेस असंख्य वस्त्रांनी त्यानं तिचं संरक्षण केलेलं आहे. रक्षाबंधनाच्या सणाप्रमाणेच दक्षिण भारतामध्ये कार्तिक महिन्यामध्ये कार्तिकेय सण असतो. हा सण दिवसेंदिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. आपल्याकडेही याची पद्धत जरी बदलत चालली असली तरी सुद्धा मूळ प्रेमाची भावना ही कधीच बदलत नाही. जागा, जमीन, पैसा, प्रतिष्ठा, तू मोठा मी मोठा यामध्ये बहीण भावांचं प्रेम देखील कमी होत चाललंय. आपल्या संस्कृतीमध्ये एकमेकांशी घेतलेली काळजी ही विविध सणांमधून आपल्याला पाहायला मिळते. मी अशा बऱ्याच बहिणी पाहिल्या आहेत की ज्यांनी आपल्या भावंडांचं शिक्षण, लाईफ सेटल करायचं म्हणून स्वतःचं लाईफ शून्य करून टाकलं. स्वतः अविवाहित राहून, स्वतः कष्ट करून भावा बहिणींना सेटल करून त्यांची लग्न करून त्यांचं आयुष्य कल्याणमय केलंय. आपल्या धर्मामध्ये त्यागाला खूप जास्ती महत्व आहे आणि बहीण भावाचं प्रेम हे एकमेकांप्रती सुरक्षा आणि काळजी घेण्याचं अभिवन अभिवचनच आहे, नाही का? सर्वांनी छान छान सण साजरा करा. सर्व भावा बहिणींना आनंदी वास्तूच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा आणि आशीर्वाद. तुमच्याही मागं मी एखाद्या भावंडाप्रमाणे, एका मोठ्या भावाप्रमाणे खंबीर उभा आहे. तुमच्यावरती कधीही संकट येऊ दे, मला आवाज द्या. हा भाऊ तुमच्या मागे निश्चित उभा राहील. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा माझ्या सर्व माय भगिनींना जय जय साईराम.